आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शेतमालाच्या उत्पादन वाढीसोबतच उत्पादन खर्चातील बचतीसाठी कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा अर्थात एआयचा वापर अनिवार्य आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या जीवनात क्रांती घडवण्यासाठी कृषी क्षेत्रात प्रायोगिक तत्वावर एआयचा वापर विचाराधीन आहे. त्यासाठी कृषी विभागांना सहकार विभागांसोबत समन्वय करून या प्रकल्पाची तांत्रिक आणि आर्थिक व्यवहार्यता तपासून पाहण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज दिले. जागतिक कॅन्सर दिनानिमित्त उद्या दक्षिण नागपुरातील मानेवाडा परिसरातील तुकडोजी पुतळ्याजवळील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कॅन्सर हॉस्पिटल इथं सकाळी 8:30 वाजता संयुक्त पोलीस आयुक्त निसार तांबोळी यांच्या अध्यक्षतेत कॅन्सर दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन होणार आहे. या कार्यक्रमात इंडियन मेडिकल असोसिएशन नागपूरसह विविध संस्था सहभागी झाल्या आहे. नागपूर महानगरपालिकेद्वारे कुष्ठरोग जनजागृती अभियानाअंतर्गत कुष्ठरोग मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. यात राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालयाच्या 60 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. शालेय विद्यार्थ्यांमध्ये क्रीडा जागरूकता वाढवण्यासाठी आणि क्रीडा स्पर्धेला प्रोत्साहन देण्यासाठी नागपूर महानगरपालिका शिक्षण विभागानं शिक्षणोत्सव उपक्रमाचा एक भाग म्हणून क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या आहे. प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना उद्देशून या उपक्रमाचं उद्घाटन मध्य नागपूरचे आमदार प्रवीण दटके यांच्या हस्ते चिटणीस पार्क इथं करण्यात आलं. उद्घाटन समारंभाला महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त आंचल गोयल उपस्थित होत्या. सलग दुसऱ्यांदा 19 वर्षाखालील T20 विश्वचषक जिंकणाऱ्या भारतीय महिला क्रिकेट संघाला भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बीसीसीआयनं 5 कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर केलं आहे. 19 वर्षांखालील भारतीय महिला संघानं पहिला T20 विश्वचषक 2023मध्ये शेफाली वर्मा हिच्या नेतृत्वात जिंकला होता, तर निकी प्रसाद हिच्या नेतृत्वाखालील महिला संघानं दुसऱ्या विश्वचषकावर नाव कोरलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण 8 वाजून 42 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.